भारतीय जनता पार्टी बदलल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास त्यांनी दिला आणि त्या विश्वासावरच त्या विश्वासावरच आज या ठिकाणी मी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत आहे. खूप मोठा निर्णय आहे आणि या निर्णयाच्या निमित्तानं खरं म्हणजे आपण उपस्थित असलेल्या सर्वांनी मला बनवलं. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मी या ठिकाणी नगरसेवक झालो आणि आता आयुष्यातलं एक नवं पाऊल टाकत असताना, भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश करत असताना आपण सर्वजण या ठिकाणी मला शुभ आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित झालात. मी आपल्या सर्वांच्या समोर नतमस्तक होतो. अशाच पद्धतीचा विश्वास, अशाच पद्धतीचा आशीर्वाद आपण येणाऱ्या काळामध्ये आमच्या पाठीशी उभा करावा ही विनंती या निमित्तानं करतो. याचबरोबर संभाजीभैयांना मी विनंती करतो की आमच्या आमच्याच भागामधले जिल्हा परिषदेचे नूतन सदस्य हे माझ्या याच भागामध्ये राहतात, त्यांच्यावरही आपण या भागाची जबाबदारी द्यावी, जेणेकरून आम्हाला या भागामध्ये लातूरच्या पूर्व भागामधून सगळ्याच्या सगळ्या जागा या भारतीय जनता पार्टीच्या विजयी करता येतील. याशिवाय आपल्या सर्वांना आपल्या सर्वांच्या वतीनं पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या समोर नतमस्तक होतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.